एक मिनिट.
तालुक्यातील बहादरपूर, सिरसोदे, महाळपूर, पिंपळबोरे शिवार, जेवाळी जिराळी शिवार इथे दोन हजार तेवीस चोवीस सव्वीस फेब्रुवारी रोजी गारपीट झालेली होती. त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय आदरणीय श्री आयुष प्रसाद साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं आलो होतो. आम्हाला जी यादी मिळालेली आहे त्यामध्ये पंचनामा केलेल्यांचे शेतकऱ्यांचे नावं नाहीत. त्या नावांची आम्ही पाठपुरावा करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आज मोर्चा घेऊन आलेलो आहोत.
काय मागणी आहे? किती वर्षापासून तुमचं हा प्रलंब आहे? कशाच्या कारणाचे पैसे आहे? कधी गारपीट झालेली होती?
बघा, सव्वीस फेब्रुवारी रोजी गारपीट झाली. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, जवळजवळ नऊ महिने झाले.
नऊ महिने झाले. आठ नऊ महिने.
पैसे आलेले आहेत, पण त्यामध्ये पण घोळ झालेला आहे. ज्यावेळेस तलाठी कृषी सहाय्यकांनी जी यादी तयार केली, पंचनामे तयार केले, त्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या नावे पैसे पडलेले नाहीत. आता ते शेतकरी वंचित आहे त्या पैशांपासून, तर त्यांनी काय करावं? प्रश्न प्रश्नचिन्ह हा आहे. मग ते म्हटलं आम- जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना आपण निवेदन देऊ शकतो. त्यामुळे आम्ही सत्तर किलोमीटरचा प्रवास करून जिल्हाधिकाऱ्यांना इथं भेटण्यासाठी आलो आहे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
मागणी पूर्ण नाही झाली तर काय पाऊल असेल?
नाग मागणी जर पूर्ण झाली नाही तर मोंढाळा येथे दिनांक म्हणजे दोन दिवसानंतर आम्ही रास्ता रोको करणार आहोत.
आपलं नाव?
अनिल सोनवणे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.